समस्त आंबेडकरी चळवळीतील मान्यवर नेते एकत्र येत बापूसाहेब सदा भोसले यांचे अभिष्ट चिंतन करण्यात आले. या प्रसंगी नेत्यांनी मनापासून कौतुक करत त्यांच्या संघर्षमय वाटचालीस सलाम केला. बापूसाहेब भोसले हे केवळ एक व्यक्तिमत्व नाही, तर तीन पिढ्यांचा आंबेडकरी वारसा लाभलेले नेतृत्व आहे. त्यांचे वडील दिवंगत पॅन्थर सदा भोसले हे स्वतः एक कडवे लढवय्ये कार्यकर्ते होते. त्यांच्या प्रेरणेचा वारसा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वैचारिक आशीर्वाद बापूसाहेबांच्या पाठीशी सदैव आहे. प्रखर, ज्वलंत आणि लढाऊ नेता म्हणून बापूसाहेब भोसले यांची ओळख चळवळीतील प्रत्येक मनात आहे. त्यांनी केवळ महाराष्ट्रात नव्हे, तर देशपातळीवर आंबेडकरी आंदोलनास दिशा दिली. विशेष म्हणजे त्यांनी या चळवळीला तिबेट मुक्तीसंग्रामाच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर नेले. आज ते राष्ट्रीय नेता असले तरी त्यांची ओळख ही आंतरराष्ट्रीय पातळीवरील सामाजिक क्रांतीचा झेंडा उचलणारा योद्धा म्हणूनही प्रसिद्ध आहे. ही एकजूट ही केवळ सन्मानाची घटना नाही, तर आंबेडकरी चळवळीच्या पुढच्या टप्प्याच्या दिशेने उठवलेले निर्णायक पाऊल आहे.
कार्यकर्तेही, नेतेही, सहकारीही आणि कुटुंबातील एक घटकही असं चौपट नातं या भोसले कुटुंबियाशी गेली 50 वर्ष आमचं आहे. जयदेवराव गायकवाडांसहित, रोहिदास गायकवाडांसहित मी स्वतः, आम्ही सर्वच जण गेली 50 वर्षाची परंपरा आज भोसलेंच्या रूपाने या ठिकाणी पाहत आहोत. बापू भोसलेंना मी हार्दिक सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विस्तार समितीच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा सदिच्छा व्यक्त करून दीर्घ आयु लाभो आणि आरोग्यकारक दिवस जावो ही मंगल कामना व्यक्त करतो.
बापू साहेब, तुम मुझे भूल जाओगे तब भी मैं तुम्हें याद करूंगा. बापू साहेब, तुम मुझे भूल जाओगे तब भी मैं तुम्हें याद करूंगा. दोस्त हूं मैं तुम्हारा, दोस्त हूं मैं तुम्हारा, खुद से पहले तेरे लिए दुआ मांगूंगा. बापू साहेब, नमक जैसा किरदार बनाओ. बापू साहेब, नमक जैसा किरदार बनाओ, ना कोई ज़्यादा इस्तेमाल करे. बापू साहेब, नमक जैसा किरदार बनाओ, ना कोई ज़्यादा आपका इस्तेमाल करे और ना कोई आपके बिना रह सके. तर असा मिठासारखं राहा अशी शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
आपल्या सर्वांचा खरोखरच छत्रपती शाहू महाराजांसारखा एक लढाऊ झुंजार असा नेता जो सर्वांना न्याय देऊ शकतो, अशा माझ्या लाडक्या बापू साहेबांच्या वाढदिवसासाठी मी डायरेक्ट कोल्हापूरवरून आलोय. मी आज इतका मनाने खुश आहे आणि तितका मनातून दुःखी आहे. मी एकटाच जिवंत आहे पॅन्थर आज.
पण हरकत नाही. बापूसाहेब भोसलेंनी काय काय केलं तुम्ही ऐकलं. मैं आज हॅपी बर्थडे करता हूं. खूप बरं वाटलं, थोडं भावनिक पण झालो, पण चलो लेट जाएंगे पण थेट जाएंगे. एक दिन बापू साहब सबका बाप बनने के सिवा नहीं रहेगा. आज या ठिकाणी मी हे जाहीर करतो.
संघर्ष नायक, क्रांतिकारी नेते, दलित पॅन्थर ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष, ज्यांच्याबद्दल आत्ताच परशुराम वाडेकर साहेबांनी आणि आम्ही चर्चा केली, ते आदरणीय बापूसाहेब भोसले यांचा अभिष्टचिंतन सोहळ्यास आणि उपस्थित सर्व राष्ट्रीय, सर्व महाराष्ट्राचे, सर्व पुण्याचे जे जे चळवळीतले उपस्थित आहेत ते सर्व आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते.
सगळ्या मित्रांसाठी आज बापूसाहेबांचा वाढदिवस आहे. आमच्या माता भगिनी, संपूर्ण बापूसाहेब भोसलेंचा परिवार, दलित पॅन्थरचा, या दिनी त्यांचं आयुष्य भरभराटीचं, सुखाचं, समृद्धीचं, आरोग्यदायी व सर्व ज्यांना न्याय भेटलेला आहे अशांना न्याय मिळवून देण्यासाठी बापूसाहेब ज्या झटतात, हे सर्व तुमच्या जीवावरतीच चाललं आहे आणि तुमच्याकरिताच चाललं आहे त्यांचं आयुष्य. याबद्दल मी त्यांचे सर्व अन्यायग्रस्त ज्यांना न्याय भेटलेला आहे त्यांच्यातर्फे मी बापूसाहेबांच्या जीवन समृद्ध, विकासशील, आरोग्यदायी ठरो एवढंच त्यांच्या प्रार्थना करतो. पुनश्च वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवस आज बापू साहेबांचा देईल प्रेरणा. वाढदिवस आज बापू साहेबांचा देईल प्रेरणा. त्या महाकारुणिक रमाई चरणी करुणी ही वंदना. देऊया शुभ कामना यांना, हा देऊया शुभ कामना यांना. बापूसाहेब, मी इमोशनल याच्यासाठी झालो, मी आल्यापासून तुमचं सगळं चित्रीकरण पाहतोय. बापूसाहेब, माझं वय 65, मी 40 वर्ष दररोज काम करतो, पण एवढं काम करणारा माणूस अजूनही खासदार आमदार होऊ शकत नाही, याच्याबद्दल मी इमोशनल झालो. हा शूर बेडर नर बापू साहेब लीडर, भारी आहे तुला काला, आणि भीत नाही कुणाच्या बापाला, भीत नाही कुणाच्या बापाला. अशा या बापूसाहेबांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं. आणि माझं स्वप्न आहे बापूसाहेब की इडापिडा टळो, एकदा या देशात बाबासाहेबांच्या विचाराचं राज्य येवो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पंतप्रधान मिळो, तुम्हाला पंतप्रधान मिळो.
बापूसाहेबांचा वाढदिवस असल्यामुळे छत्रपती शाहू महाराजांचा पण आज जयंती आहे, तर हा योगायोग आहे आणि त्यांना त्यांचा पुरस्कारही आहे. तर त्यांना वाढदिवसाच्या दशलक्ष दशलक्ष शुभेच्छा. अशीच गोरगरीब व शोषित वंचितांची कामे त्यांच्या हाती निरंतर मिळावं ही शिवचरणी प्रार्थना.
मला वरिष्ठ म्हणजे मी शिवसेनेचा पुणे शहर संघटक आहे. मला वरिष्ठांकडनं बापूसाहेबांकडे पाठवलं गेलं. तसं माझं प्रेम आहेच, मी लहानपणापासून माझ्या त्यांच्या तालमीत मोठा झालेलो आहे. सुरुवातच माझी उगम इथनं आहे. तर मी शिवसेना पक्षाच्या वतीने प्रमोद नाना भानगिरे, अजय बापू भोसले, रवींद्रजी धंगेकर साहेब यांच्या सर्वांच्या वतीने तर बापूसाहेब आपणास शिवसेना पक्षातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खरं म्हणजे आज बापूसाहेब भोसले यांचा जन्मदिवस तर आहेच, पण सामाजिक प्रबोधन करणारे आणि अन्यायाच्या विरोधात बंड करणारे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचा सुद्धा आज जन्मदिवस आहे. मी आज जे काही आहे ना या महामानवांमुळे आहे. ते महामानवाचा जर अंश पेरणारे जे कोण पुरुष असतील आज ते मी शोधते. आणि कालच इतक्या वर्षातून का होईना जी एक आशा म्हणतो आपण की एक होप जी तुम्हाला कधीच ढासळू देत नाही, आणि ती आशा मी बापूसाहेब भोसले यांच्यामध्ये पाहिले. आणि खरोखर यांच्यामुळे देखील मला खरंच पुन्हा एकदा झेप घ्यावीशी वाटली त्या सत्तेधाऱ्यांविरुद्ध, त्यांना आव्हान करण्याची पुन्हा एकदा मला झेप घ्यावीशी वाटली.
आज या ठिकाणी दलित पॅन्थर ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष माझे मोठे बंधू बापूसाहेबजी भोसले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रथमतः त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देऊ शकते हा कॉन्फिडन्स, हा एक्सपिरियन्स मला या सर्वांमुळं आहे. आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी अशीच या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देईन. त्यांचं कार्य तर खूप महान आहे. म्हणजे असं माझं म्हणणं आहे की ते काय आपल्या फक्त शहरापुरतं राज्यापुरतं तर नसून त्यांचं म्हणजे मी दादा आता जेव्हा सांगत होते की ताई खूप कमी बोलतात असं त्यांना वाटतं, पण जरी मी कमी बोलत असेल पण तुमचं कार्य काय आहे हे मी बघत असते आणि ते इंटरनॅशनल लेवलवर आहे हे मला त्याची माहिती आहे. आणि असा अभ्यासू व्यक्ती, डॅशिंग व्यक्ती, असे या चळवळीमध्ये आमचे ह्यांचेही वडील, दादाचेही वडील आणि माझेही वडील, त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये तसं काम करून गेलेत आणि इतिहासात त्यांचं नोंद करून गेलेले आहेत.
बापू साहेब भोसले इनके जन्मदिन के मौके पर तहे दिल से हम शुक्रिया अदा करते हैं. और लोग यहाँ पर उनके चाहने वाले, उनके दोस्त, मित्र, परिवार, एडवोकेट, आसमान के तारे कोई गिन नहीं सकता, आसमान के तारे कोई गिन नहीं सकता, दलित पैंथर ऑफ इंडिया बापू साहेब भोसले का मुकाबला कोई कर नहीं सकता.
करीत आहोत ते म्हणजेच बापूसाहेब भोसले यांना त्यांच्या वाढदिवसा दिनानिमित्त खूप खूप आभाळभर शुभेच्छा देते. ज्याप्रमाणे आभाळामध्ये किंवा आकाशामध्ये ज्याप्रमाणे ढग येतात आणि ज्याप्रमाणे ढगांमधून जे काही पाणी पडतं त्याप्रमाणे त्यांच्या इथे कार्याची दखल होते आणि हे त्यांचे जे कार्य आहे ते निरंतरपणे चालावे एवढे मी तथागत गौतम बुद्धाचरणी प्रार्थना करते.
साहब के जन्मदिन पे सबको मैं हार्दिक शुभकामनाएं देता हूँ। भगवान करे ये तंदुरुस्त रहें और इसी तरह गोर गरीबों के लिए काम करते रहें और एक दिन इस देश के नेता बन के उभरे। ये हम सब इनका मार्गदर्शन लेके, इनका साथ देके, ये हमारे देश के उम्दा नेता।
बापू मेरा आज कह रहे 40 साल पुराना दोस्त है, तो ये हमारा दोस्त है, बहुत अच्छा दिल का साफ है। और मैं इसको हमेशा कमेंट जब करता था हैंडसम बॉय या तो सिंगम मुझ बोल के बोलते, सिंगम है मेरे लिए, सिंगम है। ओ साथी रे तेरे बिना भी क्या जीना।
मी का एक वेगळ्या मोमेंटमध्ये होतो. त्यानंतर आंबेडकरी चळवळीत जर सुरुवात करायची असेल तर बापूसाहेब भोसलेंचा हात धरून मी सुरुवात केलेली आहे. आणि यांच्या वडिलांपासून फार प्रेरणा घेण्यासारख्या गोष्टी आहेत. यांच्या वडिलांचे आंबेडकरी चळवळीमध्ये एक असा पॅन्थर होता, तो आता खरंच होणार नाही. आणि त्यानंतर बापूसाहेब भोसले झालेले. बापूसाहेबांबरोबर काम मी एवढं केलं, मी चळवळ कशी शिकायची, कशी करायची, आंबेडकरी चळवळीतल्या एखाद्या कार्यकर्त्याला, एखाद्या व्यक्तीला न्याय कसा द्यायचा हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही काही दिवस बापूसाहेब भोसलेंबरोबर राहा. कारण हे एक विद्यापीठ आहे आंबेडकरी चळवळीचं, हे एक जिवंत विद्यापीठ आहे. आणि भाऊ, तुमच्याकडनं आम्हाला भरपूर मार्गदर्शन हवं. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. माझे मार्गदर्शक बापूसाहेब भोसले यांना फार फार उदंड आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा.
या पुरोगामी चळवळीत दलित पॅन्थर ऑफ इंडियाच्या माध्यमातून बापूसाहेब अनेक वर्ष काम करत आहेत. विशेषतः काम करत असताना त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरती 10 वर्षापूर्वी जो लढा दिला आहे तिबेटसाठी, तो खऱ्या अर्थाने गौरवपूर्ण आहे की केवळ विषमता भारतात नसून ती बाहेरसुद्धा आहे आणि ती शोषणवृत्ती आपण थांबवली पाहिजे. यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जावरती एक सर्वसामान्य चळवळीतला माणूस लढा देतोय हे पण आम्हाला त्या टायमाला आम्ही कॉलेजला असताना वर्तमानपत्रातनं पाहत होतो बापू. म्हणून बापूंचा यथोच्च सन्मान राजर्षी शाहू पुरस्कार देऊन त्या ठिकाणी आपण 29 जून रोजी पंडित जवाहरलाल नेहरू घोले रोड या ठिकाणी करणार आहोत.
काम आप काम ग्रेट करते हो और आपकी मोहब्बत में हमको यहाँ खींच के लेके आया, इसके लिए मैं आपको शुक्रिया अदा करता हूँ. व आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन.
पॅन्थर वाघ आमचे बंधू माननीय भोसले साहेब यांच्यावर एक कविता लिहिली, एक फक्त वाचून दाखवतो. निरोगी राहावे, निरोगी राहावे शरीर तुमचे, बाबासाहेब चरणी एकच प्रार्थना, बापूसाहेब भोसले तुमच्या वाढदिवसानिमित्त शांतीनाथ चव्हाणच्या लाख लाख शुभेच्छा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bapu Saheb, happy birthday to you.
या वाढदिवसाला प्रमुख उपस्थित माजी नगरसेवक लताताई राजगुरू, हिमाली नवनाथ कांबळे, काँग्रेस नेते सुजित आप्पा यादव, रिपाईंचे आठवलेचे नेते परशुराम वाडेकर, वंचित बहुजन आघाडी अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे, वंचित बहुजन आघाडी ज्येष्ठ नेते वसंत सार्वे, लहुजी शक्ती सेना संस्थापक शंकर तडाखे, रिपाईंचे ज्येष्ठ नेते रोहिदास गायकवाड, माजी आमदार जयदेव गायकवाड, ज्येष्ठ कायदेतज्ञ ॲडव्होकेट मोहन वाडेकर, रिपाईंचे अध्यक्ष संजय सोनवणे, विठ्ठल गायकवाड, रिपाईंचे प्रभारी शैलेश चव्हाण, BRSचे प्रदेश अध्यक्ष सचिन बनसोडे, मिलिंद गायकवाड, ज्येष्ठ नेते महेंद्र कांबळे, विनोद निनारिया, पॅन्थर राष्ट्रीय सचिव महाराष्ट्र सरनजीत सिंग, पुणे अध्यक्ष महादेव गायकवाड, युवा अध्यक्ष राहुल भोसले, अध्यक्ष पुणे अल्पसंख्याक आघाडी जावेद शेख, महिला आघाडी द्रौपदी पाटील, वंदना दरपेली, अर्चना कांबळे, आम्रपाली साळवे आदी उपस्थित होते.